तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.
नमस्कार. विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर चर्चा करणार आहोत. काही महिन्यांपूर्वी चायनानं त्यांचं डीपसीक नावाचं एक चॅटबॉट बाजारात लॉन्च केलं आणि अतिशय थोड्या अवधीमध्ये ते लोकप्रिय झालं, मोठ्या प्रमाणावर लोक ते वापरू लागले. या निमित्तानं ए आयची दुनिया कशी आहे, ए आयचं तंत्रज्ञान कसं वापरलं जातं, चॅटबॉटना कसं ट्रेन केलं जातं, या पाठीमागली एकूण तंत्रप्रणाली काय, याचा कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये वापर होतो, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि ही माहिती देण्यासाठी आज आपल्याकडं सुप्रसिद्ध विचारवंत साहित्यिक लेखक अच्युत गोडबोले आलेले आहेत. सर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे, गोडबोले सर ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, संगणक, कॉर्पोरेट वर्ल्ड अशा अनेक विषयांचे तज्ज्ञ आणि जाणकार आहेत. या विषयावर त्यांची अनेक पुस्तकंही प्रसिद्ध झालेली आहेत आणि एक मोठा वाचक वर्ग त्यांना लाभलेला आहे. सर्वप्रथम मला असं सांगा की चॅट जी पी टी किंवा आता रिसेंटली आलेलं ग्रॉक, तर हे सगळे जे चॅटबॉट आहे यांना कसं ट्रेन केलं जातं, म्हणजे याच्या पाठीमागे जे मशीन लर्निंग म्हणतात ते काय आहे?
पहिली गोष्ट म्हणजे चॅटबॉट आहे किंवा ग्रॉक आहे किंवा इतर जे सगळे आहेत त्याला एल एल एमचा एक भाग म्हणतात, म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेलचा एक भाग आहे. म्हणजे ए आयची सुरुवात खरं म्हणजे खूप पूर्वी झाली.
हं.
म्हणजे ॲलन ट्युरिंगनी पहिल्यांदा सांगितलं एकोणीसशे चाळीसच्या ह्याच्यात, पण एकोणीसशे छप्पन साली डार्टमाउथ कॉन्फरन्स झाली आणि तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे नाव देण्यात आलं.
हं.
पण ते अनेक विंटर्स आणि समर्समधनं गेलं.
हं.
म्हणजे ए आयबद्दल खूप उत्साह वाढायचा, एकदम पुन्हा कमी व्हायचा, उत्साह वाढायचा आणि कमी व्हायचा. हे एकोणीसशे छप्पन ते दोन हजारपर्यंत असं चाललं.
हं.
या सगळ्या काळात त्याला सिम्बॉलिक ए आय ज्याला म्हणतात <clears throat> तो ए आय जास्त होतो. म्हणजे त्याला एक्सपर्ट सिस्टम्स उदाहरणार्थ, म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, ऑइल एक्सप्लोरेशनची मंडळी ही काम कसं करतात हे बघायचं आणि ते त्याचे रूल्स आपण मांडायचे, if then else. म्हणजे डॉक्टर ताप आला तर अमुक पिवळी गोळी, आणखीन अंग दुखत असेल तर लाल गोळी, दोन्ही असेल तर आणखीन हिरवी गोळी वगैरे, असं इतकं नसतं.
बरोबर.
पण अशा तर if then else असं झालं तर तसं, खूप वाढला तर मग इंजेक्शन द्या, आणखीन वाढलं तर ई सी जी काढा वगैरे, असं जे सगळं असं झालं तर तसं, असे रूल्स प्रोग्रॅमिंग लँग्वेजमध्ये त्यावेळी प्रोलॉग वगैरे असायचं, भरून ते एक्सपर्ट सिस्टम्स केलेलं असायचं. त्याला सिम्बॉलिक ए आय किंवा टॉप डाऊन ए आय असं म्हणतात. हे काय फार चाललं नाही, मग म्हणून त्याला ए I winter आलं. कधी इतकं बल्की व्हायला लागलं तर रोग बरेच वाढायचे, औषधं वाढायची, ट्रीटमेंट बद बदलायच्या, त्यामुळे ते फार बल्की व्हायला लागलं वापरणं. त्यामुळे लोकांचं इंटरेस्ट गेला, त्याच्यात इन्व्हेस्टमेंट गेली. रोबोटिक्समध्ये सुद्धा थोडीफार प्रगती होत होती. नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग म्हणजे आपण आपल्या भाषेत कम्प्युटरशी बोलू शकणं, जे आज आपण करू शकतो.
हो,
आपण मोबाईल सांगतो की मी इथे वरळीला आहे, मला जवळचं चायनीज रेस्टॉरंट सांगा, हे बघ त्याला कळतं.
लगेच दाखवतं ते.
पूर्वी त्याला फक्त स्ट्रक्चर लँग्वेजेस कळत असतं, जावा, कोबॉल, फोर्ट्रान वगैरे. आता त्याला आपली भाषा पण कळते, त्याला नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग म्हणतात. त्याला पण बराच वेळ लागला. पण रोबोटिक्समध्ये प्रगती थोडीफार होत होती, सिम्बॉलिक याच्यात गडबड, म्हणून ए I winter आले. हे चाललं दोन हजार सालापर्यंत. दोन हजार साली मात्र एकाने प्रश्न विचारला की मी ट्रान्सलेशनचा प्रश्न त्यांना सोडवायचा होता आणि डायरेक्टली ऑटोमॅटिक ट्रान्सलेशन आपल्याला करता येईल का, आज जे गुगल ट्रान्सलेट वगैरे आपण बघतो त्या तो प्रश्न कसा सोडवायचा. तर मग फ्रेंच टू इंग्लिश जर का असेल तर अमुक फ्रेंच शब्द असेल तर इंग्लिश हा शब्द झाला, अमुक शब्द असेल तर अमुक शब्द झाला, अमुक फ्रेज आली तर अमुक फ्रेज झाला. दोन डिक्शनरी देऊन जसं काही या शब्दशः तुम्ही भाषांतर का केलं तर कसं होईल, पण त्यांना ते काही जमेना, कारण प्रत्येक शब्दाला कॉन्टेक्स्ट असतो, ते कॉन्टेक्स्टप्रमाणे भाषांतर करावं लागतं. मग त्यांच्या डोक्यात आलं की लहान मूल शिकतं कसं. लहान मुलाला आपण कर्ता कर्म क्रियापद असं की सांगत नाही. लहान मुलगा सगळं ऐकतो इतरांचं, म्हणजे तो डेटा आत घेतो, त्याच्यावरून तो पॅटर्न आणि त्यातले नियम बनवतो भाषेचे आणि तो बोलायला लागतो. मग हे आपण कम्प्युटरमध्ये वापरू शकू का? त्याच्यावरून ब्रेनमध्ये जसं न्यूरॉन्सचं नेटवर्क असतं तसंच आपल्याला आर्टिफिशियली आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क, त्याला ए एन एन म्हणतात, असं जर का आपण तयार केलं आणि त्याला जर का ट्रेन केलं तर ट्रेन करण्याकरता डेटा वापरण्यात येतो. थोडक्यात म्हणजे डेटा वापरून पॅटर्न शोधणं. आपण एक तीन पाच सात पुढचा आकडा कुठला असं I Q टेस्टमध्ये विचारतो, म्हणजे पॅटर्न त्याला कळतात का आपण बघतो. तसं डेटा वापरून पॅटर्न शोधणं हा प्रकार सुरू झाला. उदाहरण सांगतो, समजा बँकेमध्ये पाच हजार कस्टमर्स आहेत आणि त्या सगळ्यांचा डेटा दिला, उंची, वजन, अमुक तमुक, सॅलरी, हुद्दा कुठला आहे, गाडी आहे की नाही, कुठे राहतो काय वगैरे, लग्न झालं की नाही.
आणि त्याला सांगितलं आता ह्यातले संबंध शोध, म्हणून त्याला स्टॅटिस्टिक्स लागतं. मग तो उंची आणि पगारातला संबंध आहे का, तर संबंध नसेल. मग तो असे वेगवेगळे वेगवेगळे ट्राय करून त्यांनी समजा असं काढलं की जो तीन वर्षाचा अनुभव आहे, तो एम बी ए झालेला आहे आणि तो ग्रॅज्युएट आहे, तो मोटार गाडी घेण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. म्हणल्यानंतर ते लगेच अशा सगळ्या आपल्या कस्टमर्सची यादी देऊन कॉल सेंटरला देतात. आता कॉल सेंटरची गरज म्हणजे ए I agent काम करतील, पण त्या कॉल सेंटरला देतील, मग ते त्यांना फोन करत राहतील, तुम्हाला कार लोन हवं आहे का, कार लोन हवं आहे का वगैरे. हे झालं मशीन लर्निंग. आणि आत्ता मी सांगितलं ते अनसुपरवाइज लर्निंग आहे, म्हणजे आपण त्याला सांगितलेलं नसतं काय कर म्हणून, तो आपला पॅटर्न शोधतो. त्याला जर का कुठलं चित्र दाखवलं आणि ते ओळखायला सांगितलं मांजर कुत्रा वगैरे, की त्याला सुपरवाइज लर्निंग म्हणतात. ते ड्रायव्हरलेस कार्समध्ये वापरलं जातं. पण हे मशीन आणि हे एन न्यूरल नेटवर्क्स जर का आपण वापरलं आणि त्यातले खूप पातळ जास्त झाल्या की त्याला डीप लर्निंग म्हणतात. हे दोन हजार सालाच्या सुमारास सुरुवात झाली, पण दोन हजार अकरा बारापर्यंत त्याला खूप वेग आला. पण दोन हजार सतरा साली गु गुगलमध्ये एक पेपर पब्लिश झाला, attention is all you need म्हणून, आणि त्यांनी धुमाकूळ झाला, कारण त्यामध्ये लार्ज लँग्वेज मॉडेल हा प्रकार झाला. म्हणजे प्रचंड डेटा द्यायचा आणि पॅटर्न शोधणं हे आत्तापर्यंत झालेलं होतं मशीन अँड डीप लर्निंग.
हो,
पण लार्ज लँग्वेज मॉडेलमध्ये नवीन शब्द तयार करणं सुरू झालं, म्हणून त्याला जनरेटिव्ह ए आय म्हणतात. म्हणजे आपण साधं उदाहरण की आपण टाईप करत असताना I am going to असं म्हटलं मी, आणि मी आत्तापर्यंत आत्तापर्यंत समजा नाशिकला सत्तर टक्के वेळ गेलो असेल, पुण्याला वीस टक्के वेळ आला आणि कोल्हापूरला दहा टक्के वेळ आला, तर माझ्या पूर्व पूर्वीचा डेटा बघून हा नाशिक असं ब्लिंक व्हायला लागतं ना.
ते ॲपियर होतं लगेच. हां, नाशिक ॲपियर होतं, बरोबर.
आपण जर नाशिक म्हटलं, I am going to Nashik to म्हटलं की मी समजा पन्नास टक्के वेळा पत्ते खायला जात असेल, तीस टक्के वेळ जेवायला जात असेल, तर मग तो टू ईट वगैरे असंच आहे. तर हे जे जनरेट करणं आहे हा एक साधं उदाहरण झालं, ते एक्झॅक्टली त्यात मॅच होत नाही, पण मग आत्तापर्यंतच्या दिलेल्या डेटावरून तो एक शब्द जनरेट करू शकत असेल तर एक वाक्य करू शकेल, मग पॅराग्राफ करू शकेल, मग पूर्ण एसे करू शकेल. हे जनरेटिव्ह ए आय करतं. म्हणून चॅट जी पी टी जे एसे लिहितं, चॅट जी पी टी हा कसं करतं, तर ते एक नवीन शब्द तयार करतो, तो शब्दसुद्धा पुन्हा इनपुट म्हणून घेतो, मग पुन्हा आणखी त्या पुढचा शब्द करतो, असं करत करत करतो पूर्ण पॅराग्राफ असं सगळं करू शकतो. म्हणून डेटावरनं शिकणं म्हणजे मशीन डीप, पण त्याच्यावरनं जनरेट करणं हा जनरेटिव्ह ए आय त्याला म्हणतात.
म्हणजे बेसिकली हे डेटा बेस आहे, हा बेस आहे. ओके.
त्याचा एक त्याला लार्ज लँग्वेज मॉडेल्स म्हणतात. त्याचे अनेक प्रकार, ग्रॉक झाला, चॅट जी पी टी झाली, अनेक जेमिनी आहे, तर हे त्याचे प्रॉडक्ट झाले. पण त्याच्या मागचं तत्व आहे की नवीन जनरेट करणं हे हे आता सध्या सुरू.
मगाशी आपण उल्लेख करत होतो की चायनाचं डीपसीक हे खूप पॉप्युलर झालं, तर हे चॅट जी पी टीपेक्षा काय वेगळं आहे का त्याच्यासारखंच आहे?
त्याच्यासारखंच आहे, फक्त काय झालं की चॅट जी पी टी करण्याकरता त्यांना प्रचंड डेटा द्यावा लागला. म्हणजे chat G P G P T three जो आहे तो दोन हजार एकोणीस सालापर्यंत डेटा दिला, G P T four हा वीस बावीसपर्यंत डेटा दिला, आता जी पी टी फाईव्ह वगैरे येतोय.
okay.
आता हा डेटा म्हणजे काय, इंटरनेटवरचं सगळं जे काय अवेलेबल आहे ते सगळ्या वेबसाईट्स, नंतर आपले सगळे चॅट्स, नंतर सगळा तुम्ही डेटा, त्याला बिग डेटा असं म्हणतात. पण बिग डेटा म्हणजे फक्त व्हॉल्यूम नव्हे, त्यात बरेच प्रकार आहेत. म्हणजे पण त्याच्यावरनं पॅटर्न शोधणं म्हणजे बिग डेटा म्हणजे डेटा अनालिटिक्स पण येतं.
ओके.
तर हा सगळा डेटा त्याला दिलेला आहे आणि त्या डेटावरनं तो सगळं शिकतो. मग त्याच्यात काय असतं की या सगळ्या डेटामधनं तो अर्क काढतो. मग ते नॉलेज एका ठराविक ह्याच्यात, म्हणजे त्याला ट्रेनिंग मॉड्यूल म्हणतात. ते वेक्टर्स वगैरे त्यात ते शिरत नाही, पण एका ठराविक पद्धतीनं ते वेगवेगळे शब्द, ते पुढचा शब्द कुठला, त्या पुढचं असं सगळं, आणि त्यातले संबंध तो शिकतो. बरोबर, हेमिंगवेमध्ये एका शब्दामध्ये दुसरा वेगळा वापरला असेल, डिक डिकन्स वेगळा वापरत असेल, अच्युत गोडबोले वेगळा वापरत, तर ते असे असंख्य, मग त्याला बिलियन्स ऑफ पॅरामीटर्स लागतात. म्हणजे ट्रेनिंग मॉड्यूल जे असतं ते ट्रेनिंग मॉड्यूल बनवतं आणि दुसरं इन्फरन्स मॉड्यूल असतं. एकदा ट्रेनिंग मॉड्यूल बनवलं, आत्तापर्यंतचा डेटा म्हणजे नॉलेज सगळं वापरून ते एक मॉ ट्रेनिंग मॉड्यूल बनवलं, मग त्यात सगळे पॅरामीटर्स, बिलियन्स ऑफ पॅरामीटर्स, की मग इन्फरन्स मॉडेल पा पाचशे हजार लाईन्सचं कोड असतं, ते सोपं असतं. ते तुम्ही प्रश्न विचारता त्याला आणि या सगळ्या नॉलेजचा वापर करून तो उत्तर देतो किंवा पुढचा शब्द जनरेट करतो, असं सगळं ते आहे. तर हे जे सगळं आहे ते चॅट जी पी टीला एवढा मोठा डेटा द्यावा लागला, म्हणूनच मशीन डीप लर्निंग खरं दोन हजारच्या नंतर का डेव्हलप झालं, एकोणीसशे साठ साली का नाही? तर एवढा सगळा डेटा इंटरनेट नंतर, नंतर मोबाईलमधनं, नंतर सोशल मीडियावरनं एवढा प्रचंड निर्माण झाला, तो डेटा तो पण अवेलेबल नव्हता. आणि दुसरी गोष्ट, तो डेटा प्रोसेस करायला प्रचंड पॉवर लागते, म्हणून त्यात आणखी एन्व्हायरमेंटचा पण प्रश्न निर्माण होतो.
हो
म्हणजे हजारो दहा हजार जी पी यूज, म्हणजे ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट, जे एनव्हिडिया नावाची कंपनी तयार करते. पूर्वी एनव्हिडिया फक्त गेम्स करतात ते ग्राफिकल जी पी यूज तयार करायची, पण त्यांना जेव्हा हे लक्षात आलं की आता लार्ज लँग्वेज मॉडेल करता जी पी यूज लागतात, कारण हे दहा हजार हजारो जी पी यूज वापरून आणि प्रचंड डेटा वापरून हे सगळं बिलियन्स ऑफ पॅरामीटर्सने ते ज्ञान साठवून ठेवलेलं असतं ट्रेनिंग मॉड्यूलमध्ये, त्याचं मग उत्तर आपण वापर.
हो
तर हे करण्याकरता इतकी पॉवर लागायची, ती फक्त अमेरिकेत होती, कारण अमेरिकेत एवढे जी पी यूज बनायची, ती कंपनी अमेरिकेत, डेटावरती मालकी अमेरिकेची, म्हणजे गुगल, ॲमेझॉन, मेटा वगैरे, तर त्यामुळे अमेरिकेतच झालं आणि दोन हजार दहाच्या नंतरच झालं.
बरोबर.
ह्याची कारणं ही आहेत. चायनाने काय केलं की चॅट जी पी टीचे आउटपुट्स वापरले, म्हणजे चॅट जी पी टी नसतं तर डीप सीक शक्य झालं नसतं, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. पण चॅट जी पी टीचं आउटपुट वापरून त्यांनी फक्त five point six million dollar, म्हणजे पन्नास कोटी रुपयात त्यांनी डीप सीक तयार केलं. वेरज ह्याला प्रचंड, कारण ह्याला शंभर मिलियन लागले होते आणि हजारो जी पी यूज लागले होते आणि प्रचंड मोठा डेटा लागला होता.
नाही, कॉस्ट इफेक्टिव्ह जास्त होते. हो.
त्यांनी सगळंच कट, आणि त्यामुळे काय झालं की एनव्हिडियाचे शेअर्स प्रचंड वाढले, सगळ्या कंपन्यांचे, गुगल वगैरे ज्यांच्याकडे डेटा आहे त्यांचे पण प्रचंड वाढले, सगळे शेअर्स. डीप सीकने जेव्हा ते पा पन्नास कोटीमध्ये करून दाखवलं तेव्हा एवढे सगळे जी पी यूजची गरजच नाही, त्यांनी फक्त शंभर जी पी यूज, ते पण दुसऱ्या लेव्हलचे जी पी यूज वापरले होते. त्यामुळे एनव्हिडियाचे शेअर्स म्हणजे अक्षरशः बिलियन्स ऑफ डॉलर्सनी कोसळले, सगळ्याच I T कंपन्यांचे सगळे प्रचंड कोसळले.
सो हा म्हणजे बे बेसिकली तो पण लार्ज लँग्वेज मॉडेलच आहे.
Vidnyanam Janhitay.
चॅटबॉट्सचा वापर बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होतो आहे. म्हणजे शेती असेल, उद्योग असेल, आरोग्यसेवा, व्यवस्थापन, कस्टमर सर्व्हिस वगैरे. तर हे सगळे जेव्हा चॅटबॉट्स वापरले जातात त्याच्यातून नेमकं काय फायदा होतो? म्हणजे उत्पादन क्षमता वाढते, जास्त कार्यक्षम होते, सिस्टीम गतिमान होते.
नाही तर म्हणजे बेसिकली ऑटोमेशनचे जे फायदे आहेत तेच इथे आहेत. फक्त आणखीन ए आयमध्ये डिसिजन मेकिंग जो आहे त्याला त्याला मदत करणं आणि विचार करून लॉजिकल तर्क वापरून, हा त्यातला थोडा फरक आहे.
हां,
म्हणजे आत्तापर्यंत आपण प्रोग्रॅम करून त्याला अमको कर बा सांगत होतो, कसं करायचं अल्गोरिदम द्यायचो आणि कसं करायचं सांगत होतो. आता तो डेटावरून स्वतः अल्गोरिदम बनवतो, शिकतो, म्हणून त्याला मशीन अँड डीप लर्निंग म्हणतात आणि त्याप्रमाणे तो वागतो, असं ते आहे. पण त्यामुळे सगळीकडे प्रॉडक्टिव्हिटी तर वाढेल, उत्पादकता नक्कीच वाढेल, त्यामुळे ॲक्युरसी वाढेल. म्हणजे जसं रोबोटिक सर्जरीमध्ये आहे किंवा शेतीमध्ये, शेतीचं जर तुम्ही म्हणाल शेतीमध्ये उदाहरण इंग्लंडमध्ये काही शेतीत मोठमोठे फार्म्स आहेत, त्या फार्म्समध्ये एकही शेतकरी नाही, म्हणजे शेती शेती शेतकरी जातच नाही शेतावर, कारण डब डिजिटल ट्विन नावाचं एक टेक्नॉलॉजी, त्या आता शरीराला नको, पण ते वापरून आपण इथे प्लॅन करू शकतो, कुठे काय पेरावं, कुठे कुठली खतं घालावीत, कुठे पाणी द्यावं, काय सगळं इथे बसून प्लॅन करू शकतो.
शेतीमध्ये बऱ्याच वापर होतो. हो,
ड्रोन्सचा वापर करून खतं पे पेरणं, खतं देणं, पेरणी करणं, पाणी देणं, सगळं ते होऊ शकतं.
पीक काढणं वगैरे म्हणत होतं,
आणि रोबोट्सचा आणि ड्रोनचा वापर करून ते पीक काढणं आणि ते ट्रान्सफर, म्हणजे एकही माणूस शेतात न जाता सगळं होऊ शकतं हे.
हे सगळं होतं.
आणि उद्याच्या जगात ते सगळं खूपच मेजर.
होणार नाही. आता जसं तुम्ही सांगितलं की ही सगळी कामं होतात, तर ए I agent ही संकल्पना आता पुढे आलेली आहे आणि त्याचा वापर सुरू झालेला आहे. तर पूर्वी आपण वेगवेगळ्या वेबसाईटवर जाऊन आपण हॉटेल्स रिझर्वेशन करायचो किंवा आपल्या विमानाची तिकीटं वगैरे. आता ए I agent सगळे आपली कामं करणार आहेत. तर हे कसं काय पुढे शक्य होईल?
म्हणजे आता ए I agent म्हणजे आपला सेक्रेटरी असं तुम्ही म्हणा, ते कंपनीचं असेल किंवा माणसाचं असेल, म्हणजे पुढचं जे सगळं जग आहे काही वर्षांनंतर ते ए आय एजंट्सच एकमेकांशी बोल बोलला जाते. म्हणजे मी कस्टमर्सशी बोलण्याच्या ऐवजी मी म्हणजे जसं सी एन एन आता मॅनेजर ठेवतात तसं म्हणजे तो रिप्रेझेंटेटिव्ह माझा, हा फक्त त्यात फरक असा की तो फक्त सेक्रेटरी किंवा रिप्रेझेंटेटिव्हचं काम करत नाही, तो त्याच्या खाली म्हणजे अनेक ए I tools ज्याला म्हणतो आपण, अशी टूल्स ए आय म्हणा किंवा इतर कुठलीही टूल्स वापरून ते कोऑर्डिनेट करून तो हे करतो.
रिप्रेझेंटेटिव्ह, माझा रिप्रेझेंटेटिव्ह.
म्हणजे मला तर एखाद्या हॉटेलमध्ये जायचं असेल तर मला काय करावं लागेल की मग चायनीज हॉटेलमध्ये मग रिझर्वेशन आहे का, सा से मी सात वाजता येणार आहे, मग तो म्हणतो मी सात वाजता बुकड आहे पण आठ वाजता येऊ शकाल का, मग मी माझ्या तीन मित्रांना विचारलेलं असतं, मग त्यांना मी विचारतो, मग ते म्हणतात आठ नाही साडेआठ चालेल का, मग पुन्हा हॉटेलला फोन करतो, मग साडेआठ नाही ठीक आहे नऊला या तुम्ही, असं जे सगळं हे एजंट करतो.
तर ही सगळी प्रक्रिया एजंट करेक्ट.
म्हणजे बेसिकली काय, मी त्याला सांगितलं की तो सगळ्यांना फोन लावेल, पण ते तो जे फोन लावेल ते त्यांच्या एजंटलाच फोन लावेल पुन्हा, ते प्रत्यक्ष माणसांना नाही.
बरोबर.
म्हणजे उद्याचं जग हे सगळं पुन्हा कंपन्यांचे पण एजंट्स असतील, माणसांचे पण एजंट. सो एजंट हा खालची अनेक टूल्स वापरून त्याच्यात कोऑर्डिनेट करून, म्हणजे जसं मगाशी उदाहरण दिलं, उत्तम उदाहरण आहे ते की बुकिंग करणं, ट्रेनचं बुकिंग करणं, हॉटेलचं बुकिंग करणं, गाईड अरेंज करणं, हे सगळं पूर्ण मग एजंट वेगवेगळ्या लोकांना हॉटेल आणि गाईड आणि हे सगळं ट्रेन आणि हे सगळ्याचं कोऑर्डिनेट करून तो करेल.
बरोबर.
म्हणजे मी त्याला फक्त इन्स्ट्रक्शन द्यायची.
बरोबर.
हे उद्याचं जग असेल.
ए आयचा दुसरा एक महत्त्वाचा जो भाग आहे तो रोबोटिक्स आहे आणि बऱ्याचशा कंपन्यांमध्ये, कारखान्यांमध्ये, शेतावर सगळीकडे आता रोबोटचा वापर होतो. तर हे रोबो कसे तयार केले जातात हा एक भाग, आणि जर उद्या हे रोबोचं जग सुरू झालं तर मग नोकऱ्या आणि रोजगार वगैरे जे आहे त्याच्यावर गदा येईल का, अशी एक मोठी भीती वर्तवली जाते.
हो, नाही आता रोबॉटमुळेच फक्त नाही, मी सर्व एल एल एममुळे, म्हणजे चॅट जी पी टी अमुक म्हणजे प्रश्न काय की वकील काय, जर्नलिस्ट काय, इतर अनेक आर्टच्या सगळ्या क्षेत्रामध्ये धुमाकूळ धुमाकूळ होणार आहे आणि चाललेलं आहे.
हो.
म्हणजे पुढच्या पाच वर्षात काय होईल, इनफॅक्ट सुंदर पिचाईचं स्टेटमेंट आहे, त्याला कोणीतरी विचारलं पुढच्या पाच वर्षात काय होईल, म्हणजे पाच वर्षात सोडा मला दोन वर्षाच्या पलीकडे सांगता येत नाही काय होईल ते. असं इत इतकं प्रचंड फास्ट, म्हणजे खरोखरच प्रचंड फास्ट चाललेलं आहे.
इतकं फास्ट चाललंय ते.
म्हणजे मी I I टीत असताना मी आणि डॉक्टर फाटक बोलायचो की पास होताना पाच वर्षानंतर, हे मी स सेवन्टीजमधली गोष्ट सांगतो, चला आता पुन्हा पहिल्या वर्षी जाऊन बसूया, म्हणजे कारण इतकं जग पुढे गेले, हे सेवन्टीजमधलं. आता तर म्हणजे सहा सहा महिन्यांनी ते बदलेल. म्हणजे आता त्यामुळे विद्यार्थ्यांनी फक्त मी एवढं सांगतो, अनलर्न अँड लर्न सातत्याने करता आलं पाहिजे तुम्हाला. आणि काय पुढे चाललेलं आहे लगेच ताबडतोब डेटा सायन्स आणि पायथन वगैरे काही शिकण्याची गरज नाही, पण तुम्हाला ए आयमुळे काय बदलणार आहे, की काय बदलण्याची शक्यता आहे ह्याचं तुम्हाला काउंटर्स म्हणजे त्याला मा माहिती पाहिजे त्याला.
एक दुसरा महत्त्वाचा मगाशी आपण डिस्कस करत होतो की कला, साहित्य, संगीत हे सगळी जी क्षेत्र आहेत तर त्याच्यामध्ये देखील ए आयच्या तंत्राचा वापर करून मोठ्या प्रमाणावर असे बदल घडवले जात आहेत, वेगवेगळे प्रयोग होत आहेत आणि त्याचा रेग्युलर वापरही सुरू झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग भविष्यकाळामध्ये लेखक, कवी, पटकथाकार, संगीतकार, गायक यांना काही स्थान उरणार आहे का नाही?
नाही, स्थान उरणार आहे पण ते बरंच बदलणार आहे. मी त्याकरता एक सांगतो, मा माझ्यावर एक कविता करायला सांगितली ही चॅट जी पी टीला, आणि हिंदीमध्ये केली, पाच सहा सेकंदात केली. माझ्यावर पुन्हा माझ्यावरती जे मटेरियल अवेलेबल आहे, वेबसाईट, माझ्यावरती आलेले लेख वगैरे सगळं स्टडी करून मी मी आता अनेक विषयात अनेक विषयात मी अर्थशास्त्र, मानसशास्त्र, गणित, सायन्स, टेक्नॉलॉजी सगळं मी लिहिल्यामुळे त्यांनी अच्युत गोडबोले नाम है बडा, शब्दों का जादू, ज्ञान की धरा, विज्ञान हो या फिर संगीत की बात, हर विषय पर रखी अनोखी सौगात, मग संगणक, गणित, अर्थशास्त्र गहरे, तेरी लेखनी के उजाले है तेरे वगैरे.
तो जो डाटा मिळाला त्याच्यावर ना. हां.
आणि त्यानंतर त्याला चाल लावायला सांगितली. हे मी मुद्दामून ऐकवतोय आणि त्या चालीचं म्हणजे काय उद्या होणार आहे.
अच्युत बोले नाम है बड़ा, शब्दों का जादू, ज्ञान की धरा, विज्ञान हो या फिर संगीत की बात, हर विषय पर रखी अनोखी सौगात. बचपन में देखे
<laughs> वाह!
तर आता ह्याच्यामध्ये आता आणि काही सेकंदात आणि आवाज बघा, म्हणजे आता नाही तर माझ्या बापड्यावर कोणीतरी म्युझिक स्टुडिओ बुक करून अरिजित का मला माहिती कोणाचा आवाज आहे, पण अप्रतिम आवाज आहे तो आवाज.
हे म्हणजे त्याने गाणं तयार करूनच दिलं तुम्हाला त्याने.
आणि अनेक वाद्य वगैरे अरेंज करून लाखो कोट्यवधी रुपये खर्च करण्यावर मी काही मोठा नाही, पण हे जर का तयार होत असेल, आता चाल आवडते का वेगळा मुद्दा, आणि चाल बऱ्यापैकी आहे, संगीत मधलं इंटरल्यूड्स पण बरे आहेत, आवाज किती सुंदर आहे.
बऱ्यापैकी चालेल. हं.
तर हे जर का होऊ शकेल तर मी असा विचार केला की उद्या मग म्युझिक म्हणजे सगळं नष्ट होईल असं नाही, पण टप्प्याटप्प्याने.
हां, पण टप्प्याटप्प्याने कमी होण्याची शक्यता आहे.
पण मला ही चाल नाही आवडली, मग दुसरी केली, तो हे करतो. म्हणजे सांगितलं ना मला जोक कर, हे टेबल आणि फुलं असे असणारं जोक सांग की तो ते दोन्ही ज्याच्यात आहेत असे जोक तयार करतो. सांगितलं हा नाही मला फार आवडला, आणखीन सांग, की तो नवीन जोक तयार करून सांगतो.
अ, हे सगळं ठीक आहे. म्हणजे अ, मी ए आयला सांगितलं की मला अ, स्त्री प्रेमावर किंवा स्त्रीच्या सौंदर्यावर एक छान कविता लिहून देईल, अ, तो लिहील एक कविता. परंतु जेव्हा कुसुमाग्रज असं म्हणतात की अ, काढ सखे अ, तुझे गळ्यातले चांदण्यांचे हात, तर अ, ही जी प्रतिभा आहे किंवा अ, बाबा बोरकर जेव्हा म्हणतात की अ, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळलेली भिंत, तर ज्ञानदेवावर आर्टिकल देईल ए आय, कोसळलेली भिंत ही जी फ्लाईट आहे किंवा ही जी कल्पनाशक्ती आहे, तर हा परिणाम अ, केव्हा म्हणजे साधता येईल का पुढे?
असं आहे की ए आयमध्ये तीन भाग आहेत. एक narrow intelligence, A N I म्हणतात, artificial narrow intelligence A N I, तो केव्हाच पार झालेला आहे. ए जी आय म्हणजे आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, म्हणजे माणसाच्या सारखा इंटेलिजन्स. म्हणजे आता आईन्स्टाईनचा I Q एकशे साठ होता, चॅट जी पी टी फोरचा एकशे पंचावन्न आहे आणि चॅट जी पी टी five हा बाराशे वगैरे असणार आहे. सो ए ए जी आय मी आत्ता तो अजून दोन चार वर्षात होईल. ए एस आय हा आणखीन लोक म्हणतात दोन हजार पस्तीसपर्यंत होईल. म्हणजे माणसाच्यापेक्षा प्रचंड बुद्धिमत्ता असलेलं. फक्त काय आहे की मी मगाशी म्हटलं तर रोबोटिक्समध्ये माणूस जितक्या सगळ्या हालचाली करू शकतो तेवढं रोबो करायला अजून रोबोट करायला वेळ लागेल. पण बौद्धिक जे काम आहे, लॉजिकल तर्क, ते केव्हाच पार करेल दोन हजार पस्तीस चाळीसपर्यंत. सो या वेळेला म्हणजे तेव्हा नाही पण या शतकाच्या पर्यंत, म्हणजे त्यात खूप कॉम्प्लिकेशन्स, म्हणजे एकंदर भावना म्हणजे काय, बुद्धी म्हणजे काय, कारण आता सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी म्हणजे चॅट जीपीटीने अशी उत्तरं द्यायला सुरुवात केलेली आहे की जे आत्तापर्यंत इनपुट डेटामध्ये नव्हतीच, त्यामुळे तो स्वतः विचार करायला लागलेला आहे की काय असं सध्या चालू आहे.
याला सगळ्या प्रोसेसला वेळ लागेल, वेळ लागेल, करेक्ट.
की आत्तापर्यंत कसं की दिलेल्या डेटावरनं तो कन्क्लुजन काढतो, त्यातले संबंध जोडून तो संबंध ट्रेनिंग मॉड्यूलमध्ये मानतो, हजारो बिलियन्स ऑफ पॅरामीटर्स ठेवून, आणि त्यातनं मग उत्तर देतो हे मॉडेल ठीक आहे किंवा नवीन जनरेट करतो. पण तो स्वतः विचार करून नवीन स्वतःचे डिसिजन्स जेव्हा घ्यायला लागलेला आहे आता ते लक्षात आलंय. म्हणून जेफ्री हिंटन ज्याला नोबेल प्राईज मिळालं त्यांनी राजीनामा दिला गुगलचा की हे कुठे चाललंय मला तर सांगता येत नाही. हरारी तेच सांगतोय.
म्हणून ए आयवरती रिस्ट्रिक्शन्स आणावी की काय, आणि बुद्धी म्हणजे काय, कॉन्शियसनेस म्हणजे काय, ह्याच्यावरती खूप मोठ्या डिबेट्स चालू आहेत. सध्या ए आयमध्ये खळबळ जी चालू आहे, हां, कारण तो उद्या तो डिसिजन घ्यायला लागला तर माणसाच्या विरुद्ध त्यांनी घेतला तर काय?
म्हणजे माणसाच्या अस्तित्वावरच आता चॅलेंज आलेलं.
कारण ॲसिमोने एकोणीसशे तेहतीस साली रोबोटिक्सचे तीन नियम मांडले होते. त्यातला एक नियम असा होता की माणसाच्या विरुद्ध रोबोटनी काही करता कामा नये.
बरोबर.
पण आता तेच जर का तो करायला करू शकला, करेलच असं नाही, पण करू शकला तर काय? म्हणून हे सगळी मंडळी घाबरलीत की आता ए आयचं आपण रेग्युलेशन कसं करायचं.
Vidnyanam Janhitay.
मगाशी तुम्ही म्हणत होता की आता ए आय निर्णय सगळे घेत आहे आणि जर खऱ्या अर्थाने हा जर मानवी मेंदूला पर्याय म्हणून कृत्रिम मेंदू जर पुढे येणार असेल तर याच्यामध्ये भावनिक बुद्धिमत्ता हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजे एक सारासार विवेकबुद्धी करून निर्णय घेतला जातो.
हो हो
तर या संदर्भामध्ये काही काय तुम्हाला सांगता येईल?
नाही, आत्ता या क्षणाला माणूस रिप्लेस होणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे सगळंच यंत्र करेल. आणि पण काय माहिती आहे का की आणखीन दहा वीस वर्षांनी, आणखीन चाळीस वर्षांनी, आणखीन साठ वर्षांनी काय होईल काही सांगता येत नाही. याचं कारण असं की शेवटी जेव्हा आपण वृद्धाला हात हातात घेतो आणि त्याला जे चांगलं वाटतं ते रोबॉटचं सगळं स्किन आणि त्यातलं सगळं म्हणजे त्याच तेच फील निर्माण यंत्र करू शकणार नाही ह्याची माझी खात्री नाही आहे.
सांगता येईल?
त्यामुळे उद्या समजा यंत्र हा, कारण अल्टिमेटली भावना म्हणजे काय की मी समोरच्या माणसं मला कधी तू मूर्ख आहेस असं म्हणाला आणि मला राग आला, शेवटी आपण सुद्धा एक यंत्रच आहोत, लक्षात ठेवा.
म्हणजे रोबोला भावना येऊ शकतात आता.
आपलं मेंदूच मेंदू आहे, कोणतरी बोलला की लगेच मेंदूवर परिणाम होतो, मग त्यातनं संदेश जातात, मग आपला राग किंवा डोळ्यातनं पाणी येतं. हे सगळं समजा यंत्राला आपण करायला लावलं सगळ्या भावनांच्या विषयी. आज सुद्धा प्रत्येक भावना ई जीवरनं तुम्हाला मॅप करता येते ब्रेनच्या वेव्समध्ये, तर त्याच्यावरनं इनफॅक्ट ती वेळ बघून तुम्हाला कुठल्या भावना ते ओळखता येतं. तर तसं तुम्हाला मॅप करता आलं सगळं की त्याला राग आला तर डोळ्यातनं पाणी येईल यांत्रिक, पण ॲब्सोल्युटली अत्यंत बारकाव्याने चेहऱ्यावरचे सुरकुत्या बदलतील. हे सगळं प्रत्येक भावनेच्या विषयी अगदी अतिशय काटेकोरपणे जर का केलं तर त्याला जे वाटतंय आणि त्याला राग आलेला आहे आणि आपल्याला जो राग आहे त्याच्यात फरक काय, हा एक फिलॉसॉफिकल प्रश्न आहे. हे मी चाळीस साठ ऐंशी वर्षानंतर म्हणतोय, पण तोपर्यंत फार दूरची माणसाला आत्ता रिप्लेस करता येणार नाही. माणसाची माया, माणसाचं प्रेम, माणसाचा आधार लागतोच.
बरोबर.
सध्या आपण कोबॉट, को एक्झिस्टन्स ऑफ माणूस आणि रोबॉट किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्याचा सध्या विचार करूया.
मानवी मूल्यांचं तर अशाश्वत आहे असं.
इतक्यात इतक्यात अजूनही काही, पण पुढे काय होईल मला सांगता येत नाही. म्हणजे
तर मंडळी, येणारा भविष्यकाळ हा ए आयचा असणार आहे. त्यामुळं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे ए आय तंत्र साक्षरता निर्माण होणं जास्त गरजेचं आहे आणि त्या संदर्भात या संदर्भातली सर्व प्रकारची तंत्र आणि कौशल्य आपण आत्मसात केलेली पाहिजे, कारण ती काळाची गरज आहे. सर, आज तुम्ही कार्यक्रमात आला आणि आमच्या प्रेक्षकांना अतिशय सोप्या भाषेमध्ये ए आयसारखं जटिल आणि क्लिष्ट असा विषय समजून सांगितला, याबद्दल मी आपले आभार मानतो. पुन्हा भेटूया विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.